सिद्धू, बोला, आज काय प्रॉब्लेम? काय दुखतंय?
सकाळी उठलो ना आणि मग तेव्हा बसून आहे ना, थोडी थोडी थंडी वाजते.
थोडी थोडीच वाजते. मग आता काय करायचं बघ? बसतो की नाही शाळेत का घरी जातो? हं? काय करतो मग? थोडी थोडीच वाजते ना, जास्त वाजायला लागली का मग घरी जा. हां हां. थंडी का बरं वाजते भाऊ? मराठीचा अभ्यास चालू झाला म्हणून का? हां, नाही मग थंडी का बरं वाजते मग तुला? हं? गणिताचा अभ्यास करतो का मग? हां, मग नाही वाजणार ना थंडी. ताप आहे का तुला? ताप नाही तरी तसं कसं काय थंडी वाजते रे बाळा तुला रोज रोज? हं? का अभ्यास करायला <coughs> कंटाळा येतो?
कंटाळा नाही येत, फक्त थंडी वाजते.
अभ्यास करायची थंडी वाजते का तुला थंडी वाजते?
अशीच थंडी वाजते.
अशीच वाजते. कसं काय तुला ताप नाही, बाहेर एवढं कडक ऊन पडलंय, हं? तरी थंडी कशी वाजते रे बाळा तुला रोज रोज? बाकीचे मुलं किती छान अभ्यास करतात, तू रोज पळतो, रोज पळतो. कधी कधी शाळेत येत नाही, कधी कधी म्हणतो माझं पोट दुखतं, कधी कधी म्हणतो मला थंडी वाजते. मग आता मग शिकायचं नाही आहे का तुला? कधी कधी सांगतो माझे आजी बाबा घरी नाही, पप्पा घरी नाही, मम्मीला काम असतं. मग तू शिकणार कसा? हं?
काय नाही, मी घरी गेलो ना तरी खूप अभ्यास घेईल.
मग घरी अभ्यास करून करून घेशील. मग तू शाळेत कशाला ॲडमिशन घेतलं? घरीच अभ्यास करायचा. तुला सगळं येतं ना? हां, शिकवायची गरजच नाही ना तुला. घरीच अभ्यास करशील का मग? कोण शिकवेल तुला? कोण शिकवतं घरी?
कोणीच नाही.
मग तुला सगळं येतं? सगळं येतं?
हा, फक्त थोडं थोडं नाही येत.
हां, मग मला एका प्रश्नाचं उत्तर सांग. हां, माझ्याकडे 5 चॉकलेट आहेत, हां, आणि तू मला आणखीन एक चॉकलेट दिलं, मग माझ्याकडे आता किती चॉकलेट झाले?
1, 2, 3, 4, 5, 6, 6.
6 झाले. बरं. माझ्याकडे 3 लिंबू आहेत, हां, आणि तुझ्या बाबांनी मला आणखीन 2 लिंबू दिले, मग माझ्याकडे किती झाले?
1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5.
किती झाले? 5 झाले. तू तर खरंच हुशार आहे रे. मग आणखीन अभ्यास केला तर आणखीन हुशार होशील ना? मग घरी जाणार का तू?
हां, घरी नाही जायचं ना बाळा, शाळेत आला तर शिकशील ना. हां,
पण मी घरी पण अभ्यास करतो.
पण तुला शाळेत बसायला काय प्रॉब्लेम आहे असं विचारते मी. शाळेत का बरं नाही बसत तू? हं? का बरं नाही बसत सांग? एवढे सगळे छोटे छोटे मुलं शाळेत बसतात आणि तू का बरं कंटाळा करतो? तुला का बरं सारखी थंडी वाजते? हं? तुला फक्त गणिताचा अभ्यास करायला आवडतो, मराठीचा नाही ना? ना, खरं सांग, खरं सांग ना. अरे पण मग मराठी पण शिकायला पाहिजे की नाही? नुसतं गणितच येऊन होईल का? वाचता पण यायला पाहिजे ना तुला. हं? इंग्रजी, मराठी हे पण विषय महत्त्वाचे आहेत की नाही? हां, मग आता नाही जाणार ना?
मी गेलो बी तरी अभ्यास खूप घेऊन जाईल आणि अभ्यास करील ना.
पण इथं का बरं नाही कलत? इथं का बरं नाही बसत तू? घरी कलतो पण मग शाळेत का बरं थंडी वाजते? हं? काय प्रॉब्लेम आहे तुझा? हं? काय रे बाळा? What is your problem? का बरं आवडत नाही का तुला स्कूलमध्ये यायला? हं? नाही आवडत? तुझे फ्रेंड्स नाही का कोणी इथं? नाही? मग इथं बसतो का आईजवळ बसतो? हां, बसशील? काय करतो? <laughs> जा अभ्यास करायचा बाळा. हां.